आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आशियाई विकास बँकेचे अध्यक्ष मसातो कांडा यांची नवी दिल्ली इथं भेट घेतली. या भेटीविषयी समाजमाध्यमांवरच्या पोस्टमध्ये मोदी म्हणाले की गेल्या दशकात भारताच्या जलद परिवर्तनामुळे असंख्य लोक सक्षम झाले असून या प्रगतीचा वेग वाढवण्याच्या दृष्टीनं आपण प्रयत्नशील आहोत. दोन हजार सव्वीसच्या विधानसभा निवडणुकीत पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार स्थापन होईल असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी व्यक्त केला आहे. ते कोलकाता इथं आयोजित एका सभेला संबोधित करत होते. तृणमूल काँग्रेसच्या नेतृत्वाखालच्या राज्य सरकारवर शहा यांनी यावेळी जोरदार टीका केली. भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं संरक्षण मंत्रालय आणि माय जीओव्ही इंडिया या संकेतस्थळानं संयुक्तपणे देशभरातल्या युवा वर्गांसाठी विविध स्पर्धांचं आयोजन केलं आहे. आजपासून या स्पर्धेला सुरुवात झाली. या अंतर्गत ऑपरेशन सिंदूर, दहशतवादाविरोधातल्या भारताच्या धोरणाची नवी परिभाषा या विषयावरच्या निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धेतल्या पहिल्या तीन विजेत्यांना प्रत्येकी दहा हजार रुपयांचं रोख पारितोषिक दिलं जाईल. तसंच त्यांना नवी दिल्ली इथं होणाऱ्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्याला उपस्थित राहण्याची संधी मिळणार आहे. माय जीओव्ही या संकेतस्थळावर या स्पर्धेसाठी नोंदणी करता येईल. Fit India Sundays on cycle उपक्रमाअंतर्गत आज देशभरात एक विशेष तिरंगा रॅली काढण्यात आली. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय राष्ट्रीय राजधानी दिल्लीतून या विशेष रॅलीचं नेतृत्व केलं. ऑलिम्पिक पदक विजेता खेळाडू योगेश्वर दत्त, आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू सरिता मोर, अभिनेत्री शर्वरी आणि माजी क्रिकेटपटू साबा करीम यांच्यासह क्रीडा आणि मनोरंजन क्षेत्रातल्या प्रमुख व्यक्ती या कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. देशात पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय कृषी हॅकेथॉनचं उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आज पुण्यात करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या कष्टाला कृषी तंत्रज्ञानाची जोड मिळावी तसंच नवोन्मेष आणि संशोधनाचा लाभ मिळावा यासाठी राज्य सरकार विशेष प्रयत्न करत असल्याचं पवार यांनी यावेळी सांगितलं. पीपल्स रिपब्लिकन पार्टी ही बाबासाहेबांच्या संघर्षाची खरी वारसदार असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात महायुतीनं पीरिपाला सन्मानित आणि निर्णायक जागा दिली तरच राज्यातील आंबेडकरवादी जनतेचा विश्वास टिकेल असं प्रतिपादन पीरिपाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे यांनी केलं. नागपूर इथल्या रवी भवनमध्ये आयोजित पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या नागपूर शहर आणि ग्रामीण जिल्ह्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी पीरिपाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.